बऱ्याच लोकांकडे जाऊन आल्यानंतर ते लोक माझ्याकडे येत आहेत आणि त्यांचा अनुभव सांगतात. राहू आणि केतू ह्या ग्रहांच्या पीडेमुळे वैतागलेली लोक बरीच जण आहेत. बऱ्याच पूजा शांत्या करून देखील त्यांना कुठल्याच प्रकारचा फायदा होत नाहीये, उलट नुकसान होत आहे. मित्रांनो, अशा विधी, अशी कर्म अत्यंत चांगल्या पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने करत असाल तरच त्याचा फायदा होत असतो आणि श्रद्धेने करत असाल, तुम्ही नियम पाळत असाल तरच त्याचा अनुभव तुम्हाला येतो, नाहीतर नाही होत, नुकसान होतं. बऱ्याचदा मी त्याचे वाईट परिणाम लोकांच्या जीवनात होताना पाहिलेले आहेत. म्हणून तुम्हाला मी आज असा एक उपाय सांगतोय ज्याच्यामुळे तुम्हाला राहू आणि केतूच्या पीडेपासून मुक्तता मिळणार आहे. मित्रांनो, दुर्गा सप्तशतीचा सहावा पाठ तुम्हाला लगातार कंटिन्यू त्रेचाळीस दिवस जर का तुम्ही करताय तर तुम्हाला खूप चांगला अनुभव येतो. आणि हा तुम्हाला लाईफ लॉंग करत असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या नजरबाधा, नजर पीडा, कुठल्याही प्रकारची कुठलीही निगेटिव्ह, कुठल्याही प्रकारचा वाईट प्रकार तुमच्यावरती झाला असेल तरी पण त्याचा परिणाम तुमच्यावरती होणार नाहीये. हे लिहून घ्या, हा खूप चांगला अनुभव आहे. तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. हा तुम्ही पाठ नक्कीच करा आणि अनुभव कळवा. धन्यवाद.